तर आज आपली bike राईड असणार आहे एका रात्रीत बांधलेले एकशे आठ स्तंभांचं रहस्य पाहण्यासाठी जाणार आहोत. महाराष्ट्रात असं कोणतं मंदिर आहे ज्या मंदिरमध्ये नंदी महाराज नसून त्या शिवलिंग जवळ स्वतः विष्णुदेव आहेत व या मंदिराच्या छतामधून आकाश दिसतं, ते पण एकदम सुंदर असं. तर त्या दगडामुळे त्या मंदिराला एवढी शोभा आलेली आहे, म्हणजे एकदम भारी दिसते ते. तुम्ही त्या मंदिराकडे आकर्षित होणारच, कारण का या मंदिराचे बारीक नक्षीकाम. नई मंजिलों को ढूंढने निकला एक दीवाना, झिरो नाइन मोटो ब्लॉगर नाम है हमारा. तर आजची राईड असणार आहे कोपेश्वर मंदिर खिद्रापूर येथे. तर ही नुसतं राईड नसून अकराव्या शतकातील चालुक्य शिलाराज राजाच्या काळात डोकावून पाहण्यासारखं होणार आहे. तर चला तर मग त्या काळात जाऊया आपण. तर या मंदिराचं नाव कोपेश्वर मंदिर का पडलं, या पाठीमागे शिवा आणि सीतेची काय पौराणिक कथा आहे? तर आत्ता वाजले असतील कमीत कमी बारा, म्हणजे आपण राईड चालू केलेली आहे बरोबर पावणे बारा वाजता. पावणे बारा वाजता आपण राईड चालू केलेली आहे. तर आता इथून जाणार आपण खिद्रापूर मंदिरकडे. तर हा रोड जो आहे जे आता मी चाललोय तो M I D C road आहे. हा हल्ली कोणती हिमालया, हिमालया सॉरी हल्ली म्हणतो हिमालया, हिमालयन गेली हिमालया. तर सगळ्यात पहिला आपल्याला घालायचं आहे गाडीत पेट्रोल. तर गाडीला खाऊ घालायचं आहे पहिले आपल्याला. मग गाडीत पेट्रोल घालून मग आपण जाणार आपल्या राईडच्या दिशेने. पेट्रोल पंप पाठीमाग गेला काय? हा पण एरिया भारी आहे, म्हणजे असं झाडी वगैरे. त्यामुळं ए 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 फॉर्च्युन फॉर्च्युनर सॉरी मी रॉंग साईडनं चाललोय, कारण का इथंच जायचंय आपल्याला. हे बघा पेट्रोल पंप पोहोचलो आपण पेट्रोल पंपावर, त्यामुळे मी रॉंग साईडने घातली गाडी, नाहीतर मी कधी घालत नाही तसं. तर आता आपण जात आहोत महाराष्ट्रातील व कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटच्या ठिकाणी. हे मंदिर त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी एकदम शेवटला. मग तिथून बहुतेक काही कर्नाटक जिल्हा चालू होतो मग. आणि हे प्लेस जे शिल्पकार आहेत व इतिहासकार आहेत त्यांच्यासाठी एकदम बेस्ट प्लेस आहे, कारण का ह्या मंदिराचे आकर्षक म्हणजे ह्या मंदिराचा देखावाच असा आहे की तुम्ही त्या मंदिराकडे आकर्षित होणारच, कारण का या मंदिराचे बारीक नक्षीकाम प्लस त्या दगडामध्ये जे मूर्ती कोरलेली आहेत ते म्हणा, प्लस त्या मंदिराचा आराखडा, अं, म्हणजे एकदम बेस्ट प्लेस आहे, येऊन व्हिजिट करा, खूप मस्त प्लेस आहे ते. तर आता आपण पोहोचलेलो आहोत शिरोळमध्ये. हा जो रोड तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे शिरोळवाडी रोड एकदम बेस्ट रोड आहे, काय प्रॉब्लेम नाही. या रोडसाठी फाईव्ह स्टार रेटिंग आतापर्यंत. हा. इथून पुढचा प्रवास अजून खूप बाकी आहे आपल्याला. म्हणजे माझ्या घरापासून उदगाव ते खिद्रापूर हे कमीत कमी एक तीस ते पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. तर कमीत कमी मिनिमम चाळीसच्या स्पीडनं, चाळीस ते पन्नासच्या स्पीडने गेला तर एक तास ते पाऊण तास लागतो आपल्याला जायला. तर आता आपण अं, पोचलेलो आहोत शिरोळमध्ये. शिरोळमध्ये आपण काहीतरी खाणार, कारण का हे मी रिझन सांगतो. अं, शिरोळ, वाडी, कुरुंदवाड ह्या तीनच ठिकाणी तुम्ही काहीतरी खाऊ शकता. काहीतरी म्हणजे हॉटेल ह्या लाईनलाच आहेत चांगले, आणि जिथं जाणार आहे आपण त्या ठिकाणी हॉटेल्स वगैरे काही जास्त नाही आहेत, कारण का ते गाव एकदम अं, खेडा आहे. बेस्ट मंदिर असून सुद्धा आपण त्या मंदिरला व्हिजिट, जास्त टुरिस्ट नसल्यामुळे त्या ठिकाणी काही इम्प्रुव्हमेंटच झालेलं नाही आहे जास्त. आता थोडीफार आहे, म्हणजे काय आहे की थोडेसे भेळचे गाडे वगैरे असे काहीतरी आहेत, त्यामुळे ते तेवढंच आहे, बाकीचं काही नाही. मग आपण थोडस इथे नाश्ता करणार, मग आपण जाणार. नाश्ता करण्यासाठी प्लेस प्लेस म्हणजे शिरोळ मधलं शिरोळ कचेरीच्या समोर एक हॉटेल आहे, उडपी हॉटेल, तिथं आपण करणार. कारण का हा रोड मला पूर्ण माहित आहे, म्हणजे या साईडचा मला माहित आहे म्हणून मी एवढं सांगालोय. तर आपण पोहोचलेलो आहोत त्या ठिकाणी, इथंच आलेलो आहोत त्या हॉटेल जवळ. या हॉटेलचं नाव आहे भारत कॅफे. भारत कॅफे या हॉटेलचं नाव आहे.